पलूसमधील बालसखींचा भरला आनंद मेळावा. आंधळी येथील फार्म हाऊसवर तब्बल 38 वर्षांनी एकत्र जमल्या या बालसखी, ज्यांची वयाच्या पन्नाशीत भेट झाली आणि बालपणीच्या गमती जमती आणि गोड आठवणीत रमून गेल्या. शाळा सोडून लग्न प्रपंचात रमलेल्या या मैत्रिणी मीडियाद्वारे ग्रुप करण्याची त्यांनी खूप मोठी कामगिरी केली. त्यात संगीता साठे नांगरे आणि लक्ष्मी लेंगरे, ज्यांनी लहानपणी लपाछपीच्या डावात हरवलेल्या सर्व मैत्रिणींना शोधून काढत 60 बालसखींचा ग्रुप बनवला आणि सर्वांशी संवाद साधत इतक्या वर्षानंतर एकमेकींना भेटण्यास आतुरलेल्या सर्वांना गेट टुगेदरच्या माध्यमातून एकत्र आणले आणि समुद्राला उधाण यावं तशी मनात भेटीची आतुरता घेऊन मैत्रीला मैत्रीला उधाण आले. आणि मग काय, अगदी रत्नागिरी, कोकण, मुंबई, खारघर, सांगली, मिरज, कराडच्या कानाकोपऱ्यातून या सर्व बालसखींचा एक अत्यंत सुंदर असा भावनांनी बहरलेल्या सखींचा हा आनंद मेळावा अत्यंत सुंदर नियोजनामध्ये पार पडला. याचे सर्व श्रेय पलूच्या लक्ष्मी लेंगरे यांना जाते. सर्व मैत्रिणी अगदी मनापासून त्यांचे आभार मानत सुंदर शब्दांमध्ये मनोगत व्यक्त केले. सुरुवातीला आलेल्या सर्व बालसखींच्या अंगावर पुष्पवृष्टी करीत welcome करण्यात आले आणि सगळ्यांच्या भावना अनावर झाल्या. अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रम सुरू झाला. यावेळी हसीना शेख यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सर्व मैत्रिणींनी आपापली संसाराची सुंदर शब्दात ओळख करून दिली. यावेळी गमती जमती गोड आठवणी सांगत मन भरून आले. गप्पा गोष्टी, हसणे रडणे पण झाले. या प्रसंगी भावनिक झालेल्यांचे सांत्वन करीत सगळ्यांनी मनसोक्त गप्पा मारल्या. बाजरीची भाकरी, भरलं वांग, भोगीची आमटी, दही, खरडा अशा रुचकर मेजवानीचा आस्वाद घेतला. मैत्रिणींना भेटून अगोदरच पोट भरले आणि एवढा सुंदर मेजवानीचा आस्वाद घेत सगळ्याजणी भारावून गेल्या. यावेळी लक्ष्मी लेंगरे यांना सर्वांकडून आहेर देऊन गौरवण्यात आले. तसेच हसीना शेख यांचाही सत्कार करण्यात आला. सर्व महिलांना हळदी कुंकू, तिळगुळ व वाण भेट देण्यात आले. आईस्क्रीम स्वाद घेऊन इरकल्ली, काठापदर, पैठणी नेसून गाण्याच्या तालावर मनसोक्त ठेका धरून आपल्या कला सादर केल्या. शेतकरी म्हणून रानातील गाण्यावर खूप सुंदर डान्स सादर केला. या बालसखी आनंद मेळाव्यात विधवा महिलेला हळदी कुंकू लावून सन्मान करीत समाजातील महिलांना पुढे एक आदर्श ठेवण्यात आला. सर्व मैत्रिणींनी खूप कौतुक केले. या अत्यंत सुंदर अशा कार्यक्रमामध्ये हळदी कुंकू वाण हे लक्ष्मी लेंगरे यांच्याकडून देण्यात आले होते. एवढा सुंदर कार्यक्रम, उत्तम नियोजन लक्ष्मी लेंगरे यांनी केले आणि इतर सर्व मैत्रिणींनी सहकार्य केले. हा बालसखींचा आनंद मेळावा खरोखर नेहमी आठवणीत राहील. अशी अशी पाखरे येती आणि स्मृती ठेवून जाते असे म्हणत तुम्हाला सर्वांना माहिती आहे, धनसंपत्तीची देवता लक्ष्मी प्रसन्न झाली की माणूस श्रीमंत बनतो. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात मैत्रीचं धन घेऊन लक्ष्मी आली आणि खरोखरच आपण प्रेमाच्या धनानं श्रीमंत झालो. हे धन कधीच संपणार नाही. जेवढं लुटाल तेवढं वाढणारच. आपण सगळ्याजणी नशीबवान आहोत. वयाच्या या टप्प्यावर संसारात थोडेफार स्थिर स्थावर होऊन जबाबदाऱ्यांचं ओझं कृतार्थपणे थोडंसं बाजूला ठेवून आठवणीच्या झरोक्यातून बालपणीच्या शालेय जीवनाचे सुखद कवडसे वाटून घेणाऱ्या मैत्रिणी संध्याकाळच्या उबदार मायेसारख्या आजूबाजूला असण्याचा आनंद केवळ शब्दातीत आहे. फक्त भावनांनी आणि स्नेहाच्या स्पर्शाने हे सुख जाणून घ्यायचं अशा भावना व्यक्त करीत शेवटी आलेला हुंदका आवरत सर्व मैत्रिणींनी निरोप घेऊन पुन्हा आपापल्या संसाराच्या घरट्याकडे जड पावलांनी आता आपण दरवर्षी सतत भेटत राहण्याचे आश्वासन देत घरी परतल्या.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.